नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सांगलीमध्ये आंदोलन करण्यात आले आहे. संतप्त शेतकऱ्यांकडून नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाच्या हरकतीबाबत पाठवण्यात आलेल्या नोटिसांची होळी करत शक्तिपीठ महामार्ग रद्द न केल्यास हातात बंदुका घेऊ असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश कराडे यांनी दिला आहे. शहरातील स्टेशन चौक या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश कराडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र आणि राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असताना केवळ भ्रष्टाचारासाठी हा महामार्ग करण्यात येत असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा शक्तिपीठ महामार्ग शासनाने रद्द करावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
राज्य सरकारनं गोवा टू वर्धा शक्तिपीठ महामार्ग करण्याचं धोरण आखलेलं आहे आणि या शक्तिपीठ महामार्गाला राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे. कोणत्याही शेतकऱ्याची, भाविकाची, वाहनधारकाची मागणी नसताना हा महामार्ग रेटण्याचं धोरण राज्य सरकार करतंय आणि त्या धोरणाचा एक भाग म्हणून सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आता नोटिसा पाठव मिरजेच्या प्रांताधिकाऱ्यांनी नोटिसा पाठवलेल्या आहेत आणि कोणाचीही मागणी नसताना, काही मुठभर लोकांच्या मागणी असताना दलाल या दलालांनी मागणी केल्यानंतर त्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. त्यामुळं या नोटिसींचं दहन या ठिकाणी स्टेशन चौकात करण्यात आलेलं आहे आणि यापुढच्या काळात अशा नोटिसा पाठवल्या तर नोटीस पाठवणाऱ्यांचं आम्ही दहन करू. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना बडवून काढावं लागलं तर बडवून काढू, हातात शस्त्र घ्यावं लागलं तर घेऊ, मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग आम्ही होऊ देणार नाही असा निर्धार सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसह राज्यातल्या शेतकऱ्यांनी केलेला आहे. ही फक्त एक झलक आहे, हे आम्ही झलक दाखवलेलं आहे. या पुढच्या काळात जे काही उग्र आंदोलन होईल त्याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार राहील.